अरे वा. तर अशा साईज मध्ये तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे बऱ्याचदा अं, काही ठिकाणी जागा वगैरे नसतात.
किती पण लोड टाका तुम्ही.
हा अं, आपण काय म्हणत बॉटल एक नवीन म्हणजे ह्याच्यामध्ये आलेली आहे, तर ती देखील तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल. आणि याची अं, हा
हे चावीवाला दिवा आहे, असं तुम्ही वात करू शकता.
हा त्याची वात कमी जास्त आपण करू शकतो.
हा, हे पित्तलच्या दुपारात आहे.
ह्याच्याबद्दल अच्छा
हम्म, ती वाली अशी.
अच्छा
हम्म. हे साफ करायला पण इझी आहे, तोंड मोठा आहे त्याचा.
हो ना, डिझाईन.
हा, सर्व हा सर्व साईज.
हा, हे तर खूपच छोटी आहे.
हा, याच्यामध्ये काय चिटकत नाही, करपत नाही, काहीच नाही.
अरे वा, झाकण खूप हे.
हा,
नमस्कार तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज मी ठाणा मार्केटला kharkeraali या ठिकाणी एका शॉपला या ठिकाणी जे होलसेल दरामध्ये तुम्हाला या ठिकाणी वस्तू भेटून जाणार आहे, तर त्या शॉपला भेट द्यायला आलेली आहे. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मान्सून स्पेशल देखील तुम्हाला या ठिकाणी मी वस्तू दाखवणार आहे. आणि मेन म्हणजे ते अं, वजनाप्रमाणे या ठिकाणी वस्तू तुम्हाला भेटून जाते अगदी होलसेल दरामध्ये. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि हे शॉप कुठे आहे हे देखील मी तुम्हाला सांगते.
काय बजावाला
या ठिकाणी जाण्यासाठी तुम्ही कोट नाक्यावरून किंवा जांभे नाक्यावरून देखील जाऊ शकता मधल्या रोडने. पण या ठिकाणी मी तुम्हाला कोट नाक्यावरून रोड दाखवत आहे. तर या ठिकाणी बघा, हा सर्कल जो आहे या ठिकाणी तुम्हाला सरळ खालच्या दिशेने म्हणजे ठाणे पोलीस स्कूलच्या दिशेने जायचं आहे. एन के टी कॉलेजच्या मधून देखील रोड आहे, पण मी तुम्हाला ठाणे पोलीस स्कूलच्या जवळचा रोड दाखवते. तर या ठिकाणी ठाणे पोलीस स्कूल आहे, त्याचा तो जो रोड आहे तो सरळ त्या ठिकाणी सरळ या ठिकाणी जायचं आहे तुम्हाला. त्यानंतर राईट साईडला तुम्हाला खाली टर्न घ्यायचा आहे, जो रोड जांभे नाक्याला जोडला जातो. तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी बघा खाली ओळायचे, खाली ओळल्यानंतर सरळ तुम्हाला या ठिकाणी यायचे. अगदी रोड टच या ठिकाणी तुम्हाला हे महावीर मेटल होलसेल हे शॉप तुम्हाला पाहायला भेटेल kharkeraali. तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी या, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी स्टील्स पासून ते तांबे, पितळ अशा वेगवेगळ्या वस्तू, अगदी मान्सून स्पेशल देखील वस्तू तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले आहेत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण खूप साऱ्या गोष्टी या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर आता आपण आता भेट देऊयात त्यांना.
एक ही नमस्कार,
नमस्कार, अं, काय नाव आहे तुमचं?
गिरीश जैन.
अच्छा, आणि तुमचं हे जे शॉप आहे ते कुठे आहे ते पण अं, एकदा या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगा.
हे माझी शॉप लोकेटेड आहे आपला Thana police school, Thane west, त्याच्या समोरच आहे.
अच्छा, आणि अं, तुमचं होलसेल दरामध्ये या ठिकाणी वस्तू वगैरे भेटतात ना?
सर्वच भांडी आपल्याकडे होलसेलमध्ये भेटेल आणि एकदम बेस्ट रेटमध्ये भेटेल.
आणि अं, तुमच्याकडे वजनावरती वगैरे पण भांडी भेटतात?
हा, वजनामध्ये पण भेटेल.
अच्छा, तर अं, काय पाहायला भेटेल आपल्याला?
बघा, हे आता नवीन माठ आला आहे, प्युअर copper आहे. हे प्रिंट वगैरे कधी निघणार नाही.
हे नवीन कॅसरोल आहे.
ओपन करून बघू का?
हो.
हा, दाखवा ना ओपन करून. आणि हा किती लिटरचा आहे?
हे आहे आठ लिटरचं.
अच्छा, कॉपर मध्ये.
हम्म.
त्याला कॉक पण आहे ना?
हा, त्याला कॉक पण आहे. पित्तलचा प्युअर ब्रासचा कॉक आहे. हा एक स्टील मध्ये नवीन कॅसरोल आहे. पूर्ण हॉट राहते त्याच्यामध्ये.
खूपच छान आहे.
हा, तुम्ही काही वस्तू त्याच्यात टाका, गरम राहील.
अच्छा, म्हणजे राईस वगैरे किंवा चपाती वगैरे पण.
येस, राईस ठेवा, चपाती ठेवा, भाजी ठेवा, काय पण ठेवा.
अच्छा, हो, आणि भाजीसाठी ऍक्च्युली छान आहे.
हम्म.
किती आणि हे किती वेटचं आहे?
किती वेट?
हा, कारण खूप हेवी लागतंय.
एक एक हा, एक किलो असेल.
एक किलो ना?
हम्म.
डिझाईन छान आहे त्याची.
हम्म. आणि एक आहे प्युअर ब्रास हंडी.
हंडी.
त्याला पूर्ण कार्विंग केली, डिझाईन केलेली आहे. हे डिझाईन कधी निघत नाही आणि काली पडत नाही.
अच्छा,
पूर्ण पित्तलची प्युअर.
पितळची.
हा, एक हा मसाला डबा आहे.
हा, मस्त आहे डब्बा, मस्त आहे.
हम्म.
हा पण ब्रास मध्ये.
प्युअर ब्रास आहे. प्युअर ब्रास आणि कधी काला पडत नाही हा.
अच्छा, हा पण हे खूप आणि वरती झाकण वगैरे पण पॅक आहे ना?
हा,
कितीला आहे?
हे असं बाजारमध्ये तुम्हाला पंचवीसशेला भेटेल. हे आपल्याकडे फक्त समजा ना तुम्हाला पंधराशेला भेटेल. हम्म, होलसेल रेट
पंधराशेला होलसेल दरामध्ये ना? आणि हे समोरचे जे तुम्ही अं, दाखवलं ते?
हम्म हे असं बाजारची व्हॅल्यू समजा ना काहीतरी दोन हजार रुपये, हे आपल्याकडे फक्त बाराशे तेराशे पण भेटेल.
अरे वा, खूपच छान, फक्त बाराशेला.
हम्म.
आणि हा समोरचा जो पॉट आहे तो?
हे माठ समजा ना पंचवीसशे तीन हजार पासून चालू होते.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये साईज पण भेटणार ना?
हम्म. हा, साईज सगळं अवेलेबल आहे.
अच्छा,
हे नवीन मिक्सर आलेला आहे, Mini mixer.
मिनी मिक्सर.
ह्याच्यात तुम्ही ज्यूस वगैरे करा, काय पण करा, चटणी पण करू शकता तुम्ही.
अच्छा, आणि आपला जो मसाला वगैरे असतो तो?
हा, सगळं सगळं होतं याच्यामध्ये.
सगळं.
हा, हेवी ड्युटी मोटर आहे, साडेचारशे वॉट आहे. बाकी सगळ्यांना अडीचशे वॉट मोटर येते, हे साडेचारशे वॉट मोटर आहे.
म्हणजे कमी साईज, म्हणजे कमी जागेत अ, बसू शकतो असा.
येस येस. आणि हेवी ड्युटी.
हे ओपन करून दाखवा जरा कसं वगैरे ते करायचं ते.
प्रेस करून असं.
हा, आणि कंपनी बॉस आहे ना?
बॉस कंपनी. हा, सगळं ब्रँड आयटम आहे आपल्याकडे, सगळं ब्रँड आयटम भेटेल आपल्याला. हा एक नवीन डोसाचा तवा आहे.
आणि अ, अ, म्हणजे गॅरंटी वगैरे, वॉरंटी वगैरे?
हा, दोन वर्षाची गॅरंटी येणार पूर्ण.
दोन वर्षाची.
दोन वर्षाची.
आणि असं अधून मधून जर का जर असं काही खराब वगैरे झाला तर तो रिपेअरिंग करून भेटणार ना?
सगळं सगळं फ्री होम सर्व्हिस आहे.
Free home.
हा.
अच्छा, हा समोरचा पॅन.
हा, हे तवा आता नवीन आलाय. इंडक्शन बेस पण आहे आणि मेन तर कोटिंग कधी जात नाही. हा, बाकी सगळे तव्याची तुम्हाला जे कोटिंग निघते समजा, हे तव्याची कोटिंग कधी निघत नाही, कारण की फाईव्ह इयर कोटिंग आहे आणि तीन वर्षाची गॅरंटी आहे.
अच्छा, कोटिंग तर तीन वर्षाची गॅरंटी.
हा,
छान आहे, मस्त आणि प्लेन आहे असं, म्हणजे असं व्यवस्थित बसणार.
प्लेन आहे. हम्म. मला कोटिंगचं नाव आहे बटरस्कॉच कोटिंग.
बटरस्कॉच.
हा, हे कोटिंग कधी लाईफ मध्ये निघत नाही.
म्हणजे याच्यामध्ये पण फ्लेवर आले.
ह्याच्यावर हा, ह्याच्यावरती तुम्ही स्टीलचा चमचा पण यूज करू शकते.
अच्छा, म्हणजे लाकडी वगैरे असतात ते पण आणि स्टीलचं पण.
स्टीलचा पण चालते.
अच्छा.
छान आहे. त्याची काय प्राइस आहे?
याचा एम आर पी आहे पंचवीसशे सत्तर आहे, त्याच्यावर डिस्काउंट करून आपल्याला समजा ना पंधराशे मध्ये पडतो.
अच्छा, म्हणजे अं, यांच्याकडे होलसेल दरा दर असल्यामुळे या ठिकाणी बघा याची प्राइस पंचवीसशे सत्तर आहे. तर तुम्हाला या ठिकाणी जर का तुम्ही आलात तर फक्त पंधराशेला भेटणार आहे. कारण आणि पेपर डोसा वगैरे असे असतात तर ते खूप छान मोठ्या साईज मध्ये या ठिकाणी होऊ शकतो याच्यावरती.
सगळं सगळं
अं, अजून कोणकोणत्या वस्तू आहे तुमच्याकडे?
बाकी सगळं स्टील मध्ये चिका प्रकार आहे माझ्याकडे, स्टीलचे टोप वगैरे, डबे वगैरे.
अच्छा, आता स्कूल वगैरे ओपन होतात मुलांचे तर टिफिन पण आहेत का? मी टिफिन तुमच्याकडे घेऊन गेले मागच्या वेळेस.
हा, टिफिन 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 बॉक्स वगैरे आहे, हे सगळं टिफिन बॉक्स आहे आपल्याकडे. जसं टिफिन बॉक्स वगैरे
आणि टिफिनची क्वालिटी खूप छान आहे यांची, कारण मी मागच्याच वर्षी यांच्याकडून घेऊन गेले. अं, माझ्या घरची जी भांडी आहेत ती बरीचशी भांडी ही या शॉप मधून घेतलेली आहेत मी. अं, अगदी यांच्याकडे ना तुम्ही मोड वगैरे जर का घेऊन आलात तर ते देखील त्याच्या बदल्यात देखील ते हा हा मोड वगैरे ना सगळ्या प्रकारचे ते मोड पण घेतात आणि रेट वगैरे पण व्यवस्थित या ठिकाणी लावले जातात.
सर्व प्रकारची मोड घेते आम्ही, सर्व प्रकारची. हा
तुमच्याकडे फक्त असं म्हणजे स्टीलचं पण आहे ना टिफिन? कारण मी मागच्या वर्षी घेऊन गेले ना.
हा, फक्त स्टील आहे ना. हम्म हम्म
तर अशा प्रकारचे टिफिन सेट.
स्टील मध्ये सर्वात बेस्ट क्वालिटी टिफिन आहे.
हाच टिफिन ऍक्च्युली मी मागच्या वर्षी घेऊन गेले
हम्म हम्म. एका हम्म, एका स्थानामध्ये कुठे भेटणार नाही असं टिफिन.
आणि क्वालिटी खूप छान आहे. आणि मी मागच्या वर्षी घेऊन गेले माझ्या मोठ्या मुलाला.
ओके हा,
म्हणजे झाकण पण व्यवस्थित पॅक आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही भाजी वगैरे सांडायचं.
लॉकिंग वगैरे सगळं व्यवस्थित आहे. हम्म.
हा ते ते त्याच्यामध्ये हा छोटा टिफिन भेटेल तुम्हाला भाजी वगैरे ठेवण्यासाठी. आणि एका साईडला तुम्ही चपाती वगैरे जे काय आहे तुमचं ते तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. आणि त्याचं जे झाकण आहे ते देखील अतिशय पॅक वगैरे, म्हणजे मुलांना काढू पण शकतात ते व्यवस्थित. आणि भाजी वगैरे बाहेर वगैरे यांचं काही टेन्शन वगैरे पण राहणार नाही याच्यामध्ये. तर प्राइस काय याची?
याचा एम आर पी आहे सातशे अठ्याहत्तर रुपये. हे आपल्याला होलसेल डिस्काउंट मध्ये समजा ना चारशे सव्वा चारशे रुपये पडतो.
आणि याची कंपनी कोणती?
मद्रासी, चेन्नई, सेलम, सेलम सेलम पूर्ण.
मद्रासी चेन्नई. अच्छा, सेलम.
हा
हा, येस येस. सेलम ऍक्च्युली खूप म्हणजे आहे भांड्यांमध्ये वगैरे फेमस आहे सेलम.
हा, हे कधी फाटत नाही, तुटत नाही.
आणि याची काय रेंज आहे?
हे काहीतरी चारशे साडेचारशे पर्यंत येईल.
हा,
एक हा कुकर आहे, आता नवीन निघालाय, tri-ply, स्टाल कंपनीचे आहे, स्टाल कंपनीचे आहे, सर्वात मोठी वस्तू हा ब्रँड आहे.
ट्रायप्लाय स्टार कंपनी. आपण ओपन करून बघूया.
हा, याच्यामध्ये काही चिटकत नाही, करपत नाही, काहीच नाही.
अरे वा, झाकण खूप हेवी आहे.
हा, तुम्ही कुठली वस्तू डायरेक्ट शिजू शकता त्याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये टिफिन वगैरे काही नाहीये, फक्त कुकर आहे.
हा, टिफिन पाहिजे टिफिन भेटेल तुम्हाला डबे, पण तुम्ही डायरेक्ट शिजू शकता त्याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे डबे पण भेट.
हा, दुसऱ्या कुकरमध्ये नाही शिजू शकता तुम्हाला.
अच्छा, डायरेक्ट शिजवू शकता. आणि खाली ऍक्च्युली प्लेन आहे ना हा, म्हणजे असं कोटिंग वगैरे काही नाहीये, असं वन पीस आहे.
हा, पुरा वन पीस आहे. नाही, पुरा वन पीस आहे. हम्म.
चांगलं हेवी आहे. कोणती कंपनी?
हे स्टार कंपनी आहे, सर्वात नंबर वन आहे.
स्टार कंपनी.
tri-ply cooker बोलते याला.
छान आहे, मस्त आहे. किती लिटरचा आहे हा?
हे सहा पाच लिटर आहे.
कारण मोठं वाटतं असं पूर्ण रुंद आहे.
हम्म, रुंद आहे ना तो.
कितीला पडेल आपल्याला?
आणि याच्यामध्ये ऑफर आहे असं तुम्हाला तुम्हाला थर्टी फाय पर्सेंट डिस्काउंट आहे स्टॉलवरती कुठली आयटम. हा, या कंपनीवरती थर्टी फाय पर्सेंट डिस्काउंट आहे.
अच्छा, थर्टी फाय पर्सेंट. अच्छा, मग कितीला भेटेल आम्हाला हा?
हे समजा ना आता हे एम आर पी आहे, किती एम आर पी आहे?
Four eight eight zero.
Four eight eight zero minus thirty five percent समजा ना तीन हजार एकवीसशे पडते या.
अरे वा, खूपच छान आहे हा कुकर.
हम्म
समोरून पाहायला गेलं ना तर अतिशय छान आहे आणि बऱ्याचदा असे उंचीने वगैरे हाईटला वगैरे मोठे असतात, तर हा खूपच छान वाटतो आणि तुम्हाला तो फक्त तीन हजार तीन हजार ना तीन हजारला या ठिकाणी भेटून जाणार आहे.
हम्म हम्म आता ऑफर आहे म्हणून.
ऑफर आहेत म्हणून. तर आणि जर ऑफर नसेल तर
ऑफर नसेल तर चार हजार कुकर आहे.
चार हजारच्या पुढे. येस, ऑफर चालू आहे याच्यावरती, तर नक्कीच जर का तुम्हाला अशा प्रकारचे कुकर हवे असतील ना तर नक्कीच या शॉपला भेट द्या. अं, तुमच्या शॉपचं एकदा नाव सांगा ना.
Mahavir metal, Kharkar Ali road, near Thane police school, thanewest.
Mahavir metal. अच्छा, तर हा, तर नक्कीच या शॉपला या. अजून कोणत्या कोणत्या वस्तू आहेत? म्हणजे
ही चिकन आहे बघा, tri-ply कढाई आता वगैरे आलेली आहे. हे बघा, tri-ply कढाई आहे.
म्हणजे छोट्या मीडियम साईज पासून आहेत ना?
सर्व साईज भेटेल आपल्याला. हा, सर्व, हा सर्व साईज भेटेल आपल्याला.
हा, हे तर खूपच छोटी आहे. आणि प्रत्येक वस्तू ना या ठिकाणी तुम्हाला बघा हेवी मध्येच भेटणार आहे, अजिबात लाईट वेट मध्ये अजिबात नाहीये, एकदम हेवी आहे. आणि अं, बऱ्याच जणांना मोठी मोठी भांडी युज करायला आवडत नाहीत, छोट्या साईज मध्ये आवडतात. बघा या ठिकाणी
कोटिंग कोटिंग मध्ये पण आलेली आहे आता.
हो, कोटिंग मध्ये पण आहे.
हम्म.
बघा अशा प्रकारचे देखील त्यांच्याकडे कढई तुम्हाला भेटून जातील कोटिंगच्या आतून. आणि मीडियम साईज पासून या ठिकाणी सुरुवात आहे. बऱ्याच जणांना छोटी साईज आवडते, मोठी साईज आवडते, तर तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी तुम्ही खरेदी करू शकता. त्यांच्याकडे ऍक्च्युली खूप व्हरायटीज आहेत. म्हणजे या ठिकाणी बघा तुम्ही, तुम्हाला समोरून दाखवते मी, खूप वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी, वस्तू तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. तुम्हाला जी कोणती वस्तू हवी ते तुम्ही या शॉपमध्ये या आणि खरेदी करा. अगदी साच्यापासून ते अगदी सध्या ज्या बाजारपेठेमध्ये ज्या ट्रेंडिंग आहेत, म्हणजे ट्रेंडिंग म्हणण्यापेक्षा आता सध्या जे चालू आहेत रनिंग मध्ये, त्या आयटम्स तुम्हाला यांच्याकडे भेटून जातील. आपण समोरच्या हंडे आहेत ना
हा, एक पीव्हीडी कोटिंग, त्याला बोलतो P V D coating.
कॉपर प्युअर P V D.
P V D coating, coating मध्ये जात नाही, स्टीलची हंडी आहे, त्याच्यावरती कोटिंग लावलेली आहे,
अच्छा अच्छा, म्हणजे हे जाणार नाही.
ते कलर जात नाही.
खूप छान आहे, मस्त आहे. भाजी वगैरे काढून ठेवण्यासाठी आणि दिसताना पण खूप छान दिसतात, एकदम रिच लुक देणार वगैरे असं.
हा हम्म.
आणि हे समोरच्या आहेत त्या त्या पण हंडीच आहेत का स्टील मध्ये डब्बे?
हे पण डबे, हे पण नवीन नवीन डबे आहे.
अच्छा,
हम्म. हे पण स्टीलचे डबे आहे, त्याच्यावरती पीव्हीडी कोटिंग आहे.
पीव्हीडी.
हा, कोटिंग निघत नाही कधी.
बघा अशा प्रकारचे डबे देखील तुम्हाला या ठिकाणी भेटून जातील कोटिंगचे वगैरे. आणि त्याच्या डिझाईन पण बघा खूप छान आहेत. आणि मेन याच्यात ना खूप छान अशी शाईन आहे, म्हणजे अं, घरामध्ये वगैरे ठेवल्यानंतर लांबूनच ते ऍक्च्युली खूप छान दिसणार आहे. जसं की आता ह्या शॉपमध्ये दिसतायत, लांबून देखील बघा किती छान असा सुंदर असा ऍक्च्युली लुक येतोय. तर तुम्ही घरामध्ये देखील ठेवल्यानंतर तुमच्या मांडणीला ऍक्च्युली या वस्तूमुळे लुक येणार आहे. तर अजून आपण काय यांच्याकडे भेटणार आहे हे पण आपण बघूयात. हे पण दाखवा.
स्टील मध्ये सगळं प्रकार आहे, pital मध्ये आहे, मूर्तीमध्ये आपल्याला भेटेल सगळं.
मूर्ती पण आहेत ना तुमच्याकडे?
हो, मूर्ती पण भेटेल. तांब्याचे सगळे आयटम आहे.
तांब्याची. ह्या बॉटल्स वगैरे कितीला आहेत?
हा, हे बॉटल्स वगैरे आहे.
तर आता मुलांचे स्कूल वगैरे चालू होत आहेत तर.
हे हा, हे तांब्याची बॉटल वगैरे आहे.
येस, आणि जे फिटनेस वगैरे मेंटेन करतात, जिमला जातात किंवा ज्यांना फिटनेस मध्ये इंटरेस्ट आहे त्यांच्यासाठी अशा बॉटल देखील कॅरी करायला अं, म्हणजे सोप्या असतात.
हम्म.
बऱ्याच जणांना अशा बॉटल कॅरी करायला आवडतात. तर याच्यामध्ये पाचशे पासून.
हे आपल्याकडे पाचशे पासून रेंज चालू होते.
अच्छा, आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये आहेत ना?
वेगळे डिझाईन आहे. हे जग आता नवीन आलाय.
Yes, हे नवीनच आहे. किती लिटर म्हणजे एक एक लिटर, कारण मोठं आहे.
एक लिटर.
अशा पद्धतीने. आणि हे झाकण, अरे वा, म्हणजे ग्लास सकट तुम्हाला या ठिकाणी हा अं, आपण काय म्हणत बॉटल एक नवीन म्हणजे ह्याच्यामध्ये आलेली आहे, तर ती देखील तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल.
हम्म, एक ग्लास सारखा ग्लास पण यूज करू शकता तुम्ही.
आणि याची अं, म्हणजे वर एक कलई केली का?
नाही, कोटिंग आपलं कोटिंग नाही आहे, प्युअर तांबा आहे. याच्यावरती लेकर पॉलिश केलेलं आहे, म्हणजे कोटिंग निघत नाहीये, काला पडत नाही,
प्युअर. अच्छा अच्छा, निघणार नाही, काळ्या वगैरे पडणार नाही ना?
काला पडत नाही.
काय रेंज आहे याची?
ते काहीतरी अकराशे रुपये.
अकराशे ला. छान आहेत, मस्त आहेत. हे समोरचं पण वेगळं दिसतंय ना?
हा,
हा हा, समोर
हे पण सगळं व्हेरायटी आहे.
हे पण पाण्यासाठीच आहे.
हम्म.
मस्त आहे. हे खालचं स्टँड वगैरे.
हा, हे स्टँड लावलेलं आहे फक्त, म्हणजे ते घसरत नाही म्हणून, ते खराब होत नाही घालून.
अच्छा, म्हणजे अं, जुनी लोक बोलायची ना की तांब्यामध्ये संध्याकाळचं पाणी वगैरे भरून ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर प्या, तर त्यासाठी आपण यूज करू शकतो.
येस येस. हम्म हम्म हम्म.
नक्कीच. आणि हे जे आहे समोरचे ते किटल म्हणतात ना,
हा, हे पाणीच्या जग नवीन.
पाण्याचा जग आहे.
हा,
अच्छा, मी म्हणते तेलासाठी वगैरे वापरतात त्याचं.
हम्म. पाणीसाठी.
छान आहे, मस्त आहे. डेली यूज साठी पण आपण वापरू शकतो आणि कधी सणवार असेल तर देखील वापरू शकतो.
येस येस. हम्म.
हे समोरचे जे आहेत ते
हे पण नवीन अँटिक ट्रे वगैरे आहे.
ट्रे आहेत का?
हा, ट्रे
अच्छा,
कोटिंग, स्टील वरती कोटिंग आहे, कोटिंग कधी निघत नाही.
मस्तच आहेत. स्टील कोटिंग ना, काय म्हटलं त्याला?
हम्म. आणि फॅन्सी ट्रे
फॅन्सी ट्रे. अच्छा, पण हे कशासाठी म्हणजे आपण यूज सर्विंग साठी पण यूज करू शकतो.
काय पण सर्विंग साठी.
त्याच्यामध्ये पण साईज आहेत ना?
हा, याच्यामध्ये साईज आहे आणि डिझाईन पण आहे, स्क्वेअर मध्ये आहे
अच्छा, म्हणजे सर्कल मध्ये पण भेटतील आणि स्क्वेअर मध्ये पण.
आणि स्क्वेअर मध्ये पण भेटेल.
मस्त आहे डिझाईन बघा या ठिकाणी, खूप छान अशी डिझाईन वगैरे पण खूप छान आहे. आतमध्ये पण बघा, खूप छान डिझाईन दिसेल तुम्हाला. याची काय रेंज आहे?
हे आपल्याला समजा ना पाचशे पासून रेंज चालू होते.
पाचशे पाचशे. आणि छोटे वगैरे आहे त्याच्यामध्ये
हम्म, हे छोटी आहे, हे फोर हंड्रेडची आहे.
फोर हंड्रेड ला.
हे पित्तलचे धुपारत आहे.
ह्याच्याबद्दल. अच्छा,
हम्म.
आतमध्ये पण खूप म्हणजे जागा आहे आतमध्ये, मोठं आहे.
हा, हम्म मोठी साईज आहे आणि पूर्ण प्युअर पित्तल आहे.
प्युअर पितळ.
हा, हे तेलाची ऑइल काय ना, तुम्ही किती पाहिजे ओतू शकता.
कितीला आहे? म्हणजे ऍक्च्युली ऑइल वगैरे असं काय बाहेर येणार नाहीये ना?
हा, लिकेज प्रूफ आहे.
लिकेज वगैरे अजिबात नाही होणार.
हा, नाही, लिकेज होत नाही बिलकुल.
कारण बऱ्याचदा बॉटलमध्ये कसं होतं, तेलानंतर हे खाली खाली ह्या साईडला पण लिकेज नाही होणार ना?
हा, नाही, पुरा वन पीस आहे पुरा.
अच्छा, म्हणजे आतमध्ये म्हणजे हे आहे का प्लास्टिक, म्हणजे काय आतमध्ये कसं आहे?
नाही, हे पूर्ण लीक प्रूफ आहे. इकडे वायसर टाकलेलं आहे आणि पूर्ण लीक प्रूफ आहे.
अच्छा,
तेल वगैरे बाहेर येणार नाही बिलकुल.
आणि याची काय रेंज आहे?
हे आपल्याला पडतंय समजा ना चारशे, साडेचारशे, पाचशे, हे दोन तीन साईज आहे.
अरे वा, मस्त आहे.
हा,
दोन तीन साईज आहे याच्यामध्ये.
हम्म
आणि याची काय रेंज आहे तेलाची बॉटलची?
ते तेलाची बॉटल आपल्याकडे अडीचशे पण चालू चालू होते.
अडीचशे रुपयापासून. आणि समोर पण आहेत ना या?
हा, हे छोटे मोठे सगळे साईज आहे.
वरती पण आहेत माझ्या, तेलाचेच आहेत का त्या वरती?
हा, हे पण तेलाची आहे. हे छोटी वाली अशी.
अच्छा,
हम्म. हे साफ करायला पण इझी आहे, तोंड मोठा त्याचा.
हो ना, डिझाईन वगैरे असले की साफ पण करता येत नाही, प्लेन असते मग पटकन साफ करता येत.
हम्म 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 हे जी
आणि तुमच्याकडे पितळमध्ये हे पण आहेत, डब्बे पण आहेत समोर दिसत आहेत ते.
हा, हे पितळचे डबे आहे,
अच्छा,
प्युअर ब्रासचे आहे. पूर्ण सेट पाहिजे सेट.
याच्यामध्ये पण साईज आहे.
हा, त्याच्यामध्ये पाच सहा साईज आहे.
अच्छा, ते किती परत येतील आपल्याला?
हम्म. एक डबा समजा ना काहीतरी रेंज आपल्याला हजार पण चालू होते.
हजार पासून.
हा, हा एक डबा हजार रुपयाचा आहे.
अच्छा,
याच्या आतले बाकी.
आणि हे समोर जे आहेत तांबे वगैरे दिसतात ते ब्रास कोटिंग मध्ये आहेत का आतमध्ये आहेत ते?
हा, हे सगळं पित्तल तांबे आहे.
हा, आणि आतमध्ये बघा ना ब्रास कोटिंग मध्ये, ब्रासच म्हणतात ना त्याला?
हा, ते पितळ आहे सगळं, सगळं पितळचे आहे, सगळं पितळचे तांबे ते.
हा, खूप छान आहे.
हम्म.
याचे जुन्या काळामध्ये असे तांबे असायचे.
हा, येस येस.
आणि समोर तो दिवा ठेवला.
हे चावीवाला दिवा आहे, असं तुम्ही बात करू शकता.
हा हा, त्याची वात कमी जास्त आपण करू शकतो ना.
हा,
तो कितीला आहे?
हे बाराशे रुपये.
आणि याच्यामध्ये साईज वगैरे पण भेटणार?
सगळं अवेलेबल आहे.
अच्छा, हे समोर जे आहेत जे आपले पहिले वगैरे होते सिम्पल मध्ये ते कितीला आहेत?
हे दोनशे पंचवीस रेंज चालू होते.
दोनशे पासून रेंज चालू होते. आणि फक्त काच वगैरे हवे असेल तर भेटते ना?
भेटेल ना, सगळं अवेलेबल हो.
तर या सगळ्या स्टँड पण भेटतात बघा, या वेगवेगळ्या पद्धतीने. ते दिलेला पण जागा
ते आपल्याकडे कॉर्नर वगैरे पण भेटेल सगळं. हे बॉटल रॅक वगैरे आहे, हे कॉर्नर स्टँड वगैरे आहे.
कॉर्नर स्टँड जे बाथरूम मध्ये वगैरे युज करतात ते ना.
हा हा हम्म सगळं भेटेल. हे प्लेट स्टँड वगैरे, थाली स्टँड वगैरे सगळं भेटेल आपल्याकडे.
प्रत्येकाची रेंज वगैरे वेगवेगळी असणार ना?
हम्म. गॅस हा, हे सगळे वेगवेगळे रेट आहे.
तर स्टार्टिंग किती असेल?
सगळं स्टार्टिंग समजा ना अडीचशे तीनशे पासून रेंज चालू होते सगळ्यांचे.
हा, अच्छा.
हम्म.
आणि हे जे समोर गॅस
एक गॅस स्टोव पण आपल्याकडे अवेलेबल आहे सगळं कंपनीचे.
कोणत्या कंपनीचे?
प्रेस्टीज आहे, सनफ्लेम आहे, सनशाईन आहे. हम्म.
अच्छा, म्हणजे कंपनी वगैरे पण छान आहे.
सगळं आपल्याला रेंज मध्ये भेटेल तुम्हाला. काचेची आहे, स्टीलची पाहिजे स्टीलची भेटेल तुम्हाला पूर्ण.
काचेची पण
दोन बंडल, तीन बंडल, चार बंडल, चार बंडल पण भेटेल आपल्याला.
चार पण भेटते. सध्या पावसाळा वगैरे सुरू आहे, ते कपडे वगैरे सुकवण्यासाठी तुमच्याकडे आहे ना?
आता हल्ली कपड्याचे स्टँड आले आहे. हे कपड्याचे स्टँड भेटेल आपल्याला सगळं. त्याच्याने एक एक व्हरायटी, एक व्हरायटी आहे, एक ते तिकडे व्हरायटी आहे.
अच्छा, हे मोठ्यामध्ये पण आहे ना, म्हणजे असं हे मोठ्यामध्ये पण आहे.
हा,
साईज सगळ्याची एकच आहे ना?
सगळं सगळं साईज अवेलेबल आहे. हे छोटी साईज आहे, मीडियम साईज आहे.
Medium size.
हा, याच्यामध्ये मोठी साईज पण आहे.
अच्छा, आणि हे समोरचे जे रॅक आहेत ते
हा, एक कांदा बटाटे रॅक वगैरे आहे.
हा ना, कांदा बटाटा वगैरे ठेवण्यासाठी.
हा, याच्यामध्ये पण सगळं साईज भेटेल आपल्याला.
अच्छा, आणि हे कपडे सुकवण्यासाठी जे आहे स्टँड, तर त्याची काय रेंज आहे?
हम्म. हे तेराशे चौदाशे पर्यंत रेंज चालू होते.
तेराशे चौदाशे. ओपन पीस नसेल ना आपल्याला ओपन करून दाखवण्यासाठी?
हा
ओपन पीस नसेल ना?
हा, ओपन पीस आहे ना.
आहे ना, एक दाखवा ना, म्हणजे काय आयडिया येते ना.
हम्म.
आपण बघूयात ओपन करू, म्हणजे आयडिया येते आपल्याला पण कशा पद्धतीचे ते म्हणजे स्टँड वगैरे आहे ते आपल्याला पण आयडिया येऊन जाईल.
मला ठीक आहे.
अशा साईज मध्ये तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे बऱ्याचदा काही ठिकाणी जागा वगैरे नसतात.
किती पण लोड टाका तुम्ही, काय होणार नाही.
अच्छा, म्हणजे
सिमेंट
क्वालिटी छान आहे. म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीचं स्टँड भेटेल या ठिकाणी तेराशे ते चौदाशे पर्यंत भेटून जाईल. आणि कपडे सुकून झाल्यानंतर आपण ते फोल्ड पण करू ठेवू शकतो, बरोबर?
हम्म फोल्ड केलं, फोल्ड होईल आपल्याला.
फोल्ड पण बघा तुम्ही या ठिकाणी कसं करतायत ते.
हम्म फोल्ड होईल.
अशा पद्धतीने आपण फोल्ड पण करून ठेवू शकतो. म्हणजे जागा वगैरे तुमच्याकडे जास्त नसेल तर नक्कीच याचा तुम्हाला खूप छान असा फायदा होणार आहे याचा. स्टील मध्ये मांडणी म्हणजे मोठी साईज, छोटी साईज.
माने पण आहे. एक हा प्रकारचा स्टँड आहे कपड्याच्या.
अच्छा, म्हणजे असे वेगळे वेगळे पण आहेत ना तुमच्याकडे स्टँड.
हम्म.
आणि याची काय रेंज आहे मग?
हे अठराशे दोन हजार.
अठराशे दोन हजार.
हम्म.
अच्छा, म्हणजे काय फरक आहे याच्यामध्ये आणि याच्यामध्ये मग?
हे बॅड आपला बॅड टाईप खुलते ते.
अच्छा
हा, हे असं ओपन होते पूर्ण या मध्ये.
अच्छा,
हे भांड्याचे स्टँड आहे.
बघा मांडणी देखील स्टँड देखील तुम्हाला यांच्याकडे भेटून जाईल. याच्यामध्ये पण साईज असते ना, छोटी मोठी वगैरे?
चिकार साईज आहे, दोन फूट पासून सहा सहा फूट पर्यंत आहे.
अच्छा, दोन फूट पासून सहा फूट पर्यंत.
हम्म.
छान आहे ते. आपण कमी जागेमध्ये वगैरे असं बसू शकतात.
हम्म. सर्व साईज अवेलेबल आहे.
याच्यामध्ये छोटी साईज पण असते, ती पण असेल तुमच्याकडे.
हो, छोटी साईज पण आहे.
तर या ठिकाणी बघा मोदकाचे साचे, म्हणजे अनेक प्रकारचे साचे ॲक्च्युली त्यांच्याकडे असतात. सध्या मला हाच साचा दिसला तर मी तो तुम्हाला दाखवते. या ठिकाणी बघा मी पण फर्स्ट टाइम ॲक्च्युली हा साचा पाहते. एकच साचा ॲक्च्युली मी आतापर्यंत पाहिला होता. तर अशा प्रकारचे देखील साचे म्हणजे एका साच्यामध्ये तीन मोदक तयार, तर ते देखील आहे.
या ठिकाणी बघा तुम्हाला लाकडी लाकडामध्ये देखील वस्तू भेटतील. म्हणजे बेलन वगैरे असते, हे चमचे असतील, हे देखील या ठिकाणी भेटतील. बघा हे अशा पद्धतीने देखील चमचे म्हणजे आपण काय म्हणतो पळी म्हणजे चमचा, तर अशा प्रकारचे देखील तुम्हाला या ठिकाणी वस्तू भेटतील. खूप साऱ्या व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे या ठिकाणी.
आता या ठिकाणी पहा समोर जे दिसत आहेत ते पाण्यासाठी माठ म्हणूयात आपण याला, जार वगैरे. तर हे देखील तुम्हाला या ठिकाणी पितळमध्ये, तांब्यामध्ये, स्टीलमध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये आणि साईज जी आहे ती छोटी मोठी अशी साईज तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. या ठिकाणी बघू शकता आपण पाणी गरम करण्यासाठी त्याला हीट देण्यासाठी देखील भांड आहे त्यांच्याकडे, तर ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. खूप सारे भांडी म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीची तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जातील. अगदी भाजींपासून या ठिकाणी बघा तबक देखील आहे त्यांच्याकडे आणि प्लेट.
ही समोरची प्लेट आहे ती कितीला आहे?
हे पडेल आपल्याला एकशे तीस.
एकशे तीस ला. अच्छा.
या ठिकाणी तुम्हाला वजनावरती भांडी मिळणार आहेत हे लक्षात ठेवा. या ठिकाणी तुम्हाला या अशा प्रकारचे पातेले वगैरे किंवा हे पूजेची थाली वगैरे या ठिकाणी भेटून जाईल. आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत या ठिकाणी बघा. ही छोटी छोटी देखील साईज आहे, म्हणजे साईज तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये या ठिकाणी भेटणार आहे, प्रत्येक वस्तूमध्ये तुम्हाला साईज भेटणार आहे. या ठिकाणी बघा हे डब्बे दाखवते मी तुम्हाला समोरचे, याच्यामध्ये देखील साईज भेटणार आहेत. या ठिकाणी वजनावरती भेटणार आहेत. आता या समोरची प्लेट बघा,
हम्म. हे सगळं समजा ना सव्वाशे दीडशे, पण ते अडीचशे रुपये किलो. जसं थाली वाटी ग्लास आहे.
या ठिकाणी पोळपाट देखील तुम्हाला भेटेल. त्याचप्रमाणे अशा प्रकारचे पत्र्याचे वगैरे डब्बे असतात ते देखील भेटतील. आणि यांच्याकडे शेगडी देखील भेटते. अशी सिंगल जर का तुमचा बिझनेस वगैरे असेल तर त्या बिझनेससाठी तुम्हाला अशा प्रकारची शेगडी देखील त्यांच्याकडे भेटून जाईल. डिश बघा याच्यामध्ये देखील तुम्हाला वेगवेगळे शेप्स दिसतील, सायझेस दिसतील तुम्हाला याच्यामध्ये देखील, जे आपण ब्रेकफास्टसाठी किंवा आणि हो वाण देण्यासाठी देखील या ठिकाणी वस्तू तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. संक्रांत असते तर त्यावेळेस जर का तुम्हाला वाण वगैरे द्यायचे असतील तर अशा प्रकारच्या वस्तू तुम्हाला या ठिकाणी या डिशेस या ठिकाणी मिळून जातील. डिझाईन्स बघा याच्यामध्ये म्हणजे प्रत्येक शेप्स मध्ये तुम्हाला या ठिकाणी डिशेस मिळून जातील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या घरी वस्तू ही असावी वेगवेगळ्या युनिक वगैरे, तर नक्कीच तुम्ही देखील या ठिकाणी या वस्तूंची खरेदी करा.